नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. शोकाकुल वातावरणात दिलीप देसले यांच्यावर अंत्यसंस्कार. पनवेलकरांची मोठ्या संख्येने उपस्थिती. पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये नवीन पनवेल येथील रहिवासी असणाऱ्या दिलीप देसले यांच्यावर शोकाकुल वातावरणामध्ये बुधवार दिनांक तेवीस रोजी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या मुलाने मुखाग्नी देत आपल्या वडिलांना शेवटचा निरोप दिला. यावेळी पनवेलकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या कुटुंबियांनी केलेला आक्रोश पाहून अनेकांना गहिवरून आले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली आणि एक मुलगा असा परिवार आहे. दिलीप देसले यांचे पार्थिव काश्मीरहून मुंबई विमानतळावर आणण्यात आले. तेथून पनवेल महापालिकेच्या रुग्णवाहिकेतून हे पार्थिव नवीन पनवेल सेक्टर बारा रोड क्रमांक सोळा येथील प्लॉट नंबर दहा या ठिकाणी सायंकाळी साडेपाच वाजता आणण्यात आले. देसले यांच्या घराबाहेर पोलिसांचा बंदोबस्त होता. कुटुंबीय, नातेवाईक त्याचबरोबर पनवेलकरांनी अंतिम दर्शन घेतल्यानंतर देसले यांच्या पार्थिवावर पोदी येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी शिक्षणमंत्री दादा भुसे, आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हाधिकारी किशन जावळे, माजी आमदार बाळाराम पाटील, पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते, वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त तिरुपती काकडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत, पनवेल महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त गणेश शेटे, माजी नगराध्यक्ष सुनील घरत, संदीप पाटील यांच्यासह अनेक जणांनी दिलीप देसले यांना अखेरचा निरोप दिला. आमदार प्रशांत ठाकूर यांच्याशी स्नेह. पहलगाम हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेले दिलीप भोसले हे लुब्रिकंट ऑइल कंपनीमध्ये निवृत्त झाले होते. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांचे सासरे आणि दिलीप देसले हे गेल्या अनेक वर्षापासून शेजारी राहत आहेत. शिस्तप्रिय आणि राष्ट्राभिमानी, त्याचबरोबर योगा, क्रिकेट याशिवाय इतर अनेक छंद जोपासणारे तसेच निवृत्तीनंतर वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये सक्रिय असणारे देसले यांचे प्रशांत ठाकूर यांच्याशी स्नेहपूर्वक संबंध होते. ही ओळख दहशतवादी हल्ल्यांमध्ये कालवश झाल्याने मनाला चटका लावून गेली. या घटनेची माहिती मिळताच आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह इतरांनी नवीन पनवेल या ठिकाणी जाऊन देसले कुटुंबियांची भेट घेतली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, पनवेल.
मला काही हिंमत होता नाही आम्हाला.